संबंधित अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली आहे आणि एकंदरीत कालच मी M S R D C डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशीही माझी चर्चा झाली. सर्वात प्रथम सिंधुदुर्गाच्या आणि त्या भागातल्या ज्या ज्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतो आहे त्यांना मी स्पष्ट भूमिका सांगेन राज्य सरकारची की प्रत्येकाला विश्वासात घेतल्यानंतरच नंतरच हा महामार्ग होणार आहे. एक दुसरा विषय असा आहे की आम्ही, मी असो, खासदार राणेसाहेब आणि जिल्हाधिकारी, हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दोन आठवड्या अगोदर दोन आठवड्या अगोदर आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्येच आम्ही स्पष्ट भूमिका संबंधित M S R D C आणि अन्य लोकांना स्पष्ट सांगितली की लोकांना विश्वासात घेतल्यानंतर एकत्र हे करायचं आणि दुसरं म्हणजे आम्हाला पर्यायी दोन तीन मार्ग दाखवा, कारण का आत्ता असलेल्या महामार्गाचा जो काही प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमचं बांदा शहर आणि काही भाग बाधित होत आहेत किंवा बाजारपेठ बाधित होत आहे आणि म्हणून आम्ही सांगितलं की ह्या गोष्टी आम्हाला चालणार नाहीत आणि आत्ता असलेला जो हायवे आहे तो थेट गोवामध्ये बाहेर निघतोय, म्हणजे उद्या अगर म्हणजे झाराप ज्याला म्हणतात आणि त्याचं टोक डायरेक्ट गोव्यामध्ये निघतंय, ज्या हायवेचा टोकच अगर गोवा राज्यामध्ये निघत असेल तर त्याला महाराष्ट्राला काय फायदा, सिंधुदुर्गाला काय फायदा? म्हणून आत्ता असलेला जो काही प्लॅन आहे तो एकशे एक टक्के आम्ही बदलणारच आहे. त्या संबंधित कॅबिनेटमध्ये पण आमची चर्चा झाली, संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण चर्चा झाली आणि नंतर दोन जे पर्याय आम्ही आम्ही जे काही पर्याय सुचवलेले आहेत ते त्याच्यामुळे जो आता जो पर्याय नवीन येतो तो झिरो पॉईंट किंवा माळगाव मळगाव या काही भागांमध्ये तो आता शक्तिपीठ हायवे तिथून बाहेर निघू शकतो आणि तिथून मग कोस्टल रोड असो, रेडी असो आणि अन्य विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले जे मार्ग आहेत तिथून निघेल. लोकांचा कुठेही इकडे तिकडे लोकांना नुकसान होणार नाही किंवा तिकडे हालचाल करण्याची गरज, हलवण्याची गरज भासणार नाही. काही लोकांच्या जे काही शेतीमधून अगर जमीन जात असेल त्याच्याही योग्य पद्धतीने मोबदला त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तो दिला जाईल. पण आत्ता जो करंट प्लॅन आहे तो एकशे एक टक्के आम्ही बदलणार आहोत, ते तो आत्ताचा प्लॅन राहणार नाही. स्थानिक आमदार माजी मंत्री दीपक केसरकर साहेबांनी पण कालच सन्मान्य मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्यांनीही आमच्या आमची जे काही भूमिका आहे आमच्या सगळ्यांची एकच त्या पातळीवर भूमिका आहे आणि म्हणूनच जे जे कोण विरोध करण्याचा जे काही नौटंकी सुरू आहे आम्ही लोकांमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत. लोक आम्हाला आठ नऊ महिन्या अगोदरच आमच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि म्हणूनच लोकांची चिंता आम्हाला जास्त आहे, लोकांचा विश्वास आमच्यावर जास्त आहे. ज्यांना लोकांनी नाकारलेला आहे, ज्यांना लोकांनी घरी बसवलेलं आहे, त्यांनी लोकांच्या माती भडकवण्याचा प्रयत्न करू नये. तरी त्यांचे पण काही प्रश्न असतील त्यांच्याशी संवाद करायला मी स्वतः तयार आहे पालकमंत्री म्हणून. आम्हाला काय उगाच इथे वातावरण खराब करायचं नाही, कोणाचा उगाच इथे कुठलाही पोलीस बळाचा वापर करायचा नाही. जे आंदोलन करत आहेत, जे काही त्यांची शिष्टमंडळं आहेत, जी काही कुठली तरी समिती केली असेल, त्या समितीने पालकमंत्री म्हणून माझ्याशी येऊन बोला बोलावं. त्यांच्या काही प्रश्नांचं उत्तरं द्यायचं असेल तर मी तयार आहे. आणि आम्ही आमची भूमिका पारदर्शक आहे, आम्हाला काही लपवालपवी करायची नाही. हा हायवे लोकांच्या विकासासाठीच, आता जसं आपण नॅशनल हायवे तयार केला एन सिक्स्टी सिक्स, त्याच्यामुळे असंख्य विकासाची दालनं उघडलेली आहेत, तसंच हा शक्तिपीठ हायवे पण लोकांच्या विकासासाठीच आहे. आणि म्हणून तो मार्ग गोवाकडे न तो गोवाकडे न जाता आता मळगाव किंवा झिरो पॉईंटवर त्या पद्धतीने आम्ही सुचवणार आहोत आणि मान्य करून घेण्याची जबाबदारी ही आमची असेल. म्हणून ह्या बाबतीमध्ये कुठलाही विरोध
कोस्टल रोड मार्गे रेडी बंदराला जोडावा अशी मागणी केली.
तोच बोल तोच बोल ना, म्हणजे तो जो काय रस्ता जो आता आम्ही पण सुचवतोय, आम्ही आणि त्यांची भूमिका एकच आहे. आम्ही एकच महायुती सरकारमध्ये असल्यामुळे तो तिकडे अगर कोस्टल रोडच्या मार्गे अगर रेडी बंदराच्या इकडे गेला, रेडीच्या दिशेने गेला तर अजून लोकांचा फायदा होईल, अजून विकासाची दालनं उघडतील. आणि म्हणूनच केसरकर साहेब असो, खासदार राणे साहेब असो, मी पालकमंत्री मी असो, आमच्या सगळ्यांचे सूर एकच आहे. आम्हाला जिल्ह्याचा विकास करण्यासाठीच लोकांनी निवडून दिलेला आहे, आमचं सरकार आणलेलं आहे आणि म्हणून आम्ही आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे.
म्हणजे कमीत लोकांचं कमीत कमी नुकसान व्हावं असा प्रयत्न राहणार.
नक्की, कारण एकही माणूस बाधित होत नाही. आता जो नवीन पर्याय आम्ही जो सुचवतो आहे त्याच्यामुळे एकही व्यक्ती बाधित होत नाहीये, एकही नाही. म्हणून त्याची चिंता लोकांनी बिलकुल करू नये. आम्ही मी आठ वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेला आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, कार्यकर्ता आहे, मला लोकांच्या भावना कळतात आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आज कोणालाही नुकसान होईल असं का कुठलीच भूमिका मी पालकमंत्री असताना घेऊन घेणार नाही. म्हणून त्याची चिंता लोकांनी करू नये, कोणीही बाधित होणार नाही.
शक्तिपीठ महामार्ग के बारे में क्या कहना चाहेंगे?
ये ऐसा है कि ये जो महामार्ग शक्तिपीठ जो हमारे M S R D C department हमारे राज्य सरकार ने तैयार करने का सोचा है, उसके वजह से हमारे हमारे सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट का विकास होने के लिए ये सब हमारी कोशिश है.
आज जो प्लान, करंट प्लान जो दिया है उसको हम लोग को चेंज करना ही है, क्योंकि उसका जो कोई शक्तिपीठ हाईवे का जिस तरीके से वो एंड होता है वो गोवा के तरफ जाता है. जो हाईवे गोवा की तरफ जाता है उसका महाराष्ट्र का क्या फायदा, सिंधुदुर्ग को क्या फायदा. इसलिए हम लोगों ने ऑप्शन दूसरा तैयार तैयार किया है. उस हिसाब से वो जीरो पॉइंट या मड़गांव वहाँ पे वो निकलने वाला है और उसको आगे जाके कोस्टल रोड हो या रेडी की तरफ वो जाएगा तो उसको और उसका रास्ते का फायदा हमारे लोगों को होगा. किसी को भी बाजा बांदा हमारा जो मार्केट प्लेस है उसको हाथ नहीं लगाते हुए हमारे ये दूसरा ऑप्शन हम लोगों ने तैयार किया है. और एम एस आर डी सी हो, हमारे मुख्यमंत्री हो और सभी डिपार्टमेंट, हमारे एकनाथ शिंदे जी हो, सभी डिपार्टमेंट पॉजिटिव है और उस तरीके से लोगों को कुछ भी नुकसान नहीं हो और लोग सभी लोगों को विश्वास लेने के बाद ही वो हाईवे हम पूरा करेंगे. जिसी को भी जिसको भी जो विरोध करने वाले लोग हैं, जिनके मन में प्रश्न है, फिर महाविकास आघाड़ी के लोग हो, फिर वो आंदोलन समिति के जो लोग हो, उनके उनके साथ चर्चा करने के लिए मैं तैयार हूँ. गार्डियन मिनिस्टर और पालक मंत्री के नाते वो कभी भी मेरे पास आए, लोगों से लोगों के बारे में मेरे से बात करे, मैं उनके भी प्रश्न आ, सुनने के लिए मैं तैयार हूँ और उनका भी विश्वास मैं मिला मुझे मिलेगा, इतना मुझे विश्वास है.
सर, वेंगुर्ला दाबोलीमध्ये जे परप्रांतीयांकडून महिलांना मारहाण झाली, स्थानिक महिलांना जमिनीच्या वादातून, तर आपण पालकमंत्री म्हणून त्यांना
बघा, असे आहे ना, त्याच्याबद्दल योग्य चौकशी होते आहे, योग्य चौकशी होते. नेमकं माती भडकवली गेली, तिचे काही जे काही संबंधित नेते मंडळी आलेले त्यांनी काय ब्लॅकमेलिंगची भूमिका घेतलेली का? स्थानिकांना आमच्या कोणीही अशा पद्धतीची कोणीही त्रास देऊ शकत नाही, ही आमची भूमिका आहे. म्हणून त्या संबंधित पोलिसी चौकशी करते आणि जो स्थानिकांना त्रास न होता जे काही गोष्टी करायच्या आम्ही करणार आहोत. पण त्या त्याचं कोणी घाणेरडं राजकारण करू नये. ब्लॅकमेलिंगचे प्रकार हल्ली जे काही दोन तीन कानावर आलेले आहेत ना, ते मी माझ्या कारकिर्दीमध्ये सहन करणार नाही. काही लोकांची जे काय आमचे काही विरोधी पक्षाचे काही लोक आहेत त्यांची घरच ब्लॅकमेलिंगवर चालतायत आणि वर्षानुवर्ष चालतायत. आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या कुंडल्या आमच्याकडे आहेत. म्हणून आमच्या कार्तिकी कारकिर्दीमध्ये तरी मी या गोष्टी सहन करणार नाही. योग्य ती माहिती लवकरच आपल्याला दिली जाईल.
सर, पण त्यांची तक्रारही अ, लिहून घेतली नव्हती,
आहे ना, तक्रार एफ आय आर घेतलेली आहे मॅडम.
नंतर घेतली सर.
एक्झॅक्टली तक्रार घेतली, चौकशी होणार आहे. नेमकं त्यांनी आता तो रस्ता ते जे काय शिरोडकर कुटुंब आहे ते सगळे जे त्यांची व्यवस्थित पद्धतीने चौकशी होईल, त्या व्हिडिओची चौकशी होईल, खरंच जे दोषी आहे त्यांच्यावरच कारवाई होणार. उगा.